नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope मस्त आणि मजेत असाल. मी पण छान आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही जात आहो अमरावतीला. तर अमरावतीला कशासाठी जात आहो तुम्हाला माहीत नसणार, पण तुम्हाला सांगते, उद्याला आमच्या गाण्याचं प्रमोशन आहे, म्हणजेच गाऊनवाल्या बाईच्या गाण्याचं प्रमोशन आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण जात आहो. बंटी दादा, आदेश, धनंजय, आम्ही सर्वजण आणि बाकीचे उद्याला येणार आहे. सो आमची पॅकिंग वगैरे झाली. आम्ही आधीच निघणार होतो, पण पाण्यामुळे आम्हाला लेट झालं. तर आईला आम्ही बाय वगैरे म्हटलं, काळजी घ्यायला. आईला आणि आकाशला बाय केला आणि आम्ही निघालो. ॲक्च्युली आई येणार होती, पण आईची ड्युटी असल्यामुळं आई नाही येऊ शकली आणि आम्ही इथून निघालो मोर्शीमधून. तो फायनली आम्ही अमरावतीमध्ये पोहोचलेले आहोत.
हाय, कसं आहात तुम्ही?
मी मस्त आहे, छान आहे. काय म्हणते अजून?
काही नाही ताई, तुमच्या कृपेने सर्व चांगलं चालू आहे माझं इकडे. बसणार हेच गाणं आहे ना आपलं गाऊनवाली बाई? उद्या लॉन्चिंग आहे तुमच्या गाण्याचं, तुम्ही त्यात काम केलं, एवढी मेहनत घेतली, तुम्हाला कसं वाटतं आता?
बरं, खूप छान वाटत आहे आणि एक्साइटमेंट खूप जास्त आहे.
हा,
गाणं तर बघितलं आहे मी खूप.
लवकरात लवकर एक महिन्याच्या अंदर तुमचं गाणं 1 मिलियन जाणार,
हे 101% आहे, एक महिन्याच्या आतच जाणार.
आज जाणार आणि अख्ख्या अमरावतीमध्ये तुमच्या गाण्याची हवा आहे.
हां,
सो ऑल the best आणि कॉंग्रॅच्युलेशन आधीपासून.
thank you, thank you. आणि तुझं गाणं पण छान आहे. आम्ही रील्स बनवणार होतो, पण मी 20 दिवस झाले खूप जास्त बिमार आहे, त्याच्यामुळं.
Okay okay.
तर आम्ही बनवू, तुझं गाणं पण छान आहे. हे मयुरेश सर आहेत, मयुरेश बर्डे यांचं पण खूप सुंदर असं गाणं आलेलं आहे आणि तुम्हाला त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार. आणि गाणं बघा, रोमॅन्टिक सॉन्ग आहे, माझी पेरू, राईट ना? हां, माझी पेरू हे गाणं आहे, छान आहे, तर नक्की बघा. फायनली अमरावतीमध्ये पोहोचलो. तर आदेशने नवीन कपडे घेतले होते, तर तो मला दाखवून राहिलेला होता की मी हा ड्रेस वेअर करणार आहे म्हणून. तर त्यानंतर आज होता मॅमचा बड्डे, तर आम्ही आलो होतो शॉपमध्ये. तर इतके कन्फ्यूज होतो की नेमका कुठला केक घ्यायचा, कारण की इतके सारे केक बघून तर तोंडाला पाणी पण सुटलेलं. तर आम्ही कन्फ्यूज झालो की पायनॅपल फ्लेवर घ्यायचा की बादाम फ्लेवर घ्यायचा. सो आम्ही एक चूज केला आणि नंतर मला हा आवडला, हा बदामवाला. सो आम्ही हा बदाम केक सिलेक्ट केला आणि नंतर इथून निघतच होतो, तर मला थोडं चक्करचं वाटत होतं, तर मी छान ॲपल ज्यूस घेतला तिथून. आणि नंतर फायनली आम्ही पूर्वाकडे पोहोचलो. सो पूर्वाकडे एक पोहोचायचं कारण हे होतं की आम्हाला मॅमला सरप्राईज द्यायचं होतं आणि पूर्वाचं घर मॅमच्या घराजवळच होतं, त्याच्यामुळं आम्ही पूर्वाकडे आलो आधी. त्याच्यानंतर आम्ही मॅमला देणार होतो सरप्राईज. सो तुम्ही बघा आम्ही कसा सरप्राईज देणार आहे मॅमला. तर पूर्वाकडे तिची मोठी सिस्टर, तिची मम्मी आणि तिच्या सिस्टरचा छोटा बेबीसुद्धा होता. खूप छान क्यूट क्यूट होता. हाय,
पण पूजा माऊ हाय.
खूपच छान आणि क्यूट आहे. माहिती का, गर्ल नाही आहे, बॉय आहे, बॉय वाटते का? बघा बरं फेसवरून किती क्यूट आहे, इतके हँडसम, इतका हँडसम जर मुलगा असला.
हाय गाईज म्हणा.
हाय गाईज म्हणा. तू कसं म्हणतो बाबाच्या ब्लॉग मध्ये?
जोरान म्हण, जोरान. Hi guys.
मग डान्स पण करते. बाय.
Good night.
Bye कर दिला बाऊला.
Take care. Finally आम्ही मॅमकडे पोहोचलेलो आहे. वरती सविताताई दिसते आहे, तिने आम्हाला हाय केलं. इथून दादूसुद्धा आलेला होता सरप्राईज द्यायसाठी, बड्डे सरप्राईज.
दादाचे पप्पा पण आले. बोला त्यांना थोडस काही.
त्याचे पप्पासुद्धा आले होते. नंतर आम्ही चढलो वरती.
गाऊनवाले बाईचं पोस्टर लागलं रे बाबा.
सो मॅमच्या घरात जशी एंट्री केली तसे मॅमच्या गाण्याचे, म्हणजेच आमच्या गाण्याचे पोस्टर लागलेले होते, गाऊनवाली बाई.
हा.
सो गाऊनवाली बाईला सरप्राईज द्यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही एकदम हळूहळू हळूहळू जात होती. मी पूर्व आधीच वरती गेलेली होती आणि फायनली मी आतमध्ये आलेली होती.
फायनली आम्ही आलो आहे घरात मॅडमच्या इथे.
तर इथे आहे संगीताताई. संगीताताई 2-3 दिवस झाले आधीच आलेल्या होत्या इव्हेंटमुळं. तो मॅम गेलेल्या होत्या बाहेर त्यांचं आउटफिट आणायसाठी आणि फायनली I think त्या आलेल्या होत्या, कारण की आम्ही आतमध्ये रूममध्ये डेकोरेट केलेलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला माहिती नाही. मग पूर्वाने सांगितलं की मॅम आलेल्या आहेत म्हणून. सो पूर्वा लाईव्ह होती आणि आतमध्ये आम्ही रूममध्ये होतो, ज्यांनी आम्ही सरप्राईज प्लॅन केलेला होता. त्याच्यात मला खोकलासुद्धा येऊन राहिलेला होता. सो तुम्ही मला बघू शकता. त्यानंतर वाजलेले होते डॉट 12 आणि सरांनी मॅमच्या डोळ्यावरती हात ठेवला आणि मॅमला आणलं आतमध्ये, ज्या रूममध्ये आम्ही डेकोरेशन केलेलं त्या रूममध्ये. फायनली मॅमची एंट्री आतमध्ये झालेली होती. सो
Wow.
Oh my God.
ma'am झाल्या होत्या खूप जास्त Surprise. So पूर्वाला बाकींना बघून तर ठीक आहे, पण मला बघून तर जास्त शॉक झालेल्या होत्या ॲक्च्युली.
या.
बापरे, खतरनाक बनवलं बापरे.
मम्मी, हा ना.
तू का नाही
गाऊन पहिले.
बोले म्हणजे मी सरपंच आहे.
गाऊनवाली बाई.
एकदम सरपंच.
मस्त मस्त, खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you पूर्वा, पूजा आणि बाई आणि सर आणि अजून कोणीतरी.
Dash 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 dash.
जाऊ दे, जाऊ दे. हे खूप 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 माझ्या मनाला एकदम शांती भेटली आणि मला लय म्हणजे लय खुशी होऊन राहिली. गाऊनवाली बाईचा वाढदिवस आहे आणि गाऊनवाली बाईचा आज गाणं येणार आहे. मी लय एक्सायटेड आहे आणि गाणं खूप धमाकेदार होणार आहे.
आणि मिलियनवर जाणार आहे एका महिन्याच्या आतमध्ये.
एका महिन्यात 2 दिवसात.
एका म्हणजे एका दिवसात याला काहीतरी लागतं की ये करू ये. हॅपी बर्थडे मम्माच्या.
मॅम खूप जास्त खुश झालेल्या होत्या सरप्राईज बघून. त्यानंतर मॅमनी छान छान फोटोज काढले, माझे फोटो काढा आहे ते. आणि त्या याच्यासाठी खूप खुश होत्या की त्यांचं असं म्हणणं होतं की फर्स्ट टाईम माझा इतका सुंदर असा बड्डे आणि मला सरप्राईज दिला म्हणून.
आज तर घालवा.
तर चला आता बड्डे सेलिब्रेट करूया.
मामाला घालायला लावतो होता.
बर्थडे करतो स्वतःच हे होतंय त्या.
या इथं तुम्ही या. सर सर
सर बसा दोघं जण. लव बर्ड, लव
नाही नाही, तिला
या ना.
बर्ड घ्याव ना.
सर एसी लावून ना.
व्हिडिओ काढतो तोपर्यंत.
लव बर्ड बसा.
नाही नाही, करा ना, करा ना.
तरी मला इकडे
नाही नाही, तुमची गाडी ना.
पोरं पोरं आले ना.
डाऊट आला, म्हणजे डाऊट म्हणजे तुमचा डाऊट नाही आला.
लय वाट पाहिली ते. आली का झाली?
हा.
मी म्हटलं हे राजगुराचे लाडू कुठून आले म्हटलं, मला म्हटलं आले असं, म्हटलं यायला आले, पण यायला मला सांगितलं नाही म्हटलं.
अच्छा.
असं थोड्या वेळासाठी असं वाटलं, पण नंतर मग मी असं नाही माहीत की असं काही होईल.
आम्ही लय चांगलं अजून काही करत होतो, पण आम्हाला माहित लाइटिंग पाहिजे.
आम्ही आठ करणार होतो काहीतरी आणखी, पण रूम साठी मी म्हटलं मॅडम घरात होईल, मॅडम मग अजून आतमध्ये राहील त्याच्यामुळे.
सर ये ना, बस ना, बस नाही सर ये ना. माया म्हणजे काहीच मन नाही, आम्ही दोघे दिवस असून काहीच मन नाही लागत ना. सगळं बरोबर
सर
आजच्या नाही, फक्त उद्याचा
बस असं.
मस्त
दिवस गेला पाहिजे.
नाही नाही, मस्त झाले.
गेला दादू दिवस.
घाल नको, घाल नको.
हो ना, थांबा ना, घालतो ना सर, या ना.
आडवा घेतो ना, आडवा.
नाही नाही, तिला बोलते ते ते बरोबर बसले, ते जागा तिच्यासाठी एकदम सफिशियंट झाली आहे ते.
मायापुरती जाय, रिझर्वेशन माया जाईल त्याच्यात.
हा. पण हा सेटअप कुठं बनवला बोले हे?
मामीचं नवीन घर.
हो, मला हे सांगा कलाकारी.
मी ताई ना आम्ही तिघी जुगाडू सेटअप आहे तो.
लय खतरनाक जुगाड सेटअप आहे तो.
अशा अशा तिरप्या म्हणजे अशा म्हणजे तुमचे चेहरे दिसते मॅडम.
हा नेटला मस्त आम्ही लाइटिंग लावलं, लाइटिंग चांगलं आहे ना.
राज, पूजा, धनंजय,
नाही, मंगळवार आहे, चांगला मंगळवार. 6 तारखेला मंगळवार आहे.
12 वाजले.
सगळे.
हे काय काय?
हा, माझा बर्थडे आहे, काही बोलता का?
आम्ही जुगाड सेटअप साठी किती लावला खतरनाक.
घर आहे ते.
लाइटिंग बाकी आहे फक्त.
माचीस दिलती ना, लाव ना आता.
लावू चला, रेडी?
होय मॅडमच्या याच्यात. हा
उभा घ्या सर, तो उभा.
हे एकाला दे धरले.
सर, याच्यात घ्या ना, उभा याच्यात घ्या.
माझ्या याच्यात उभा आहे.
राज घे, राज जवळ दे.
हे याला दे.
चालेल सर.
बाबा आले ना.
सर, बाबा आणि आई आहे.
या ना, या.
बाबा या.
बाबा ओवाळा.
हा, आई झोपली आहे का?
घ्या बाबा.
या बाबा ओवाळा.
झोपले आपल्याला झोपले.
आई जा आता.
घ्या बाबा, टीका लाव ना.
तंबाखू ठेवून द्या ना.
बर्थडे सेलिब्रेशनमध्ये जेवढे मेंबर तेवढे मोबाईलसुद्धा होते व्हिडिओ काढायसाठी. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल होता व्हिडिओ काढण्यासाठी. सो नंतर बाबासुद्धा उठून आलेले होते. ॲक्च्युली बाबा झोपलेले होते, आई आणि बाबा. त्याच्यानंतर बाबाला आवाज आला सर्वांचा, तर बाबा वरती आले. बाबांनी अक्षवन केलं आणि आई झोपलेल्या होत्या. ॲक्च्युली आईला बरं नव्हतं, त्याच्यामुळे आई काही उठल्या नव्हत्या. बाकी आम्ही सर्वच जण होतो, संगीताबाई वगैरे सगळेजण. बाबांनी अक्षवन वगैरे केलं. त्याच्यानंतर प्रत्येकाने आम्ही सर्वांनी एका एकाने अक्षवन वगैरे केलं मॅमला, संगीताबाईंनी, मी, पूर्वानी. आणि छान वाटून आलं होतं मॅमला असं खुश बघून. आणि मॅमला सरप्राईज दिलं तर मॅमसुद्धा खूप जास्त खुश होत्या. आणि आम्ही टीमचे सर्वच जणं होते. आणि त्याच्यानंतर आता फायनली आम्ही केक कट करतो आहे.
आता हे आपण काढून टाकूया. हे पहा, हे अगरबत्ती आहे आमचा चिंटू कॅन्डी.
3 मिलियनची
चिंटू कॅन्डी.
याच्याकडे ताट नाही घेतलं का बाई?
बेटा भपके मारण.
अरे इकडं.
उभे फोटो पण काढ. फोटो नाही राहत.
लाईव्ह असेल.
बस आता.
लाईन आहे, लाईन.
सर, जास्त केक नका घालू, फक्त ॲक्शन करा, कारण उद्या प्रोग्राम आहे.
हे आमचा गुरु आहे लाईव्ह.
गुरु ये ना.
एक काम करा, तुम्हीच मोबाईल पकडा, म्हणजे दिसत नाही.
तुले बदामची आवश्यकता.
हे पूर्ण बदाम देऊन द्या त्यांना.
बदाम केक.
सर या, सर.
लग्नानंतर या दुसरा दिवस.
आमचा गुरु का कसा
सगळ्यांना देते बरं.
अरे काळी डार्लिंग कुठे आहे?
ते झोपली आहे.
अरे.
बम गौरी झोपमध्ये आज ते.
मग गुरु दिसून नाही राहिला.
नाही, मी नाही खात.
तुम्ही आणा.
बरोबर, आज हे थोडं दिवसभर ऊन पडते तर गरमी जाते. दिला ना, दिला ना.
कॅमेरा सुरू आहे काय? काय कॅमेरा सुरूच तर नाही आहे? अरे कॅमेरा सुरूच नाही आहे.
आहे हो रेश्मा.
नाही ना, आता झाला ना.
मॅडम, डबल केक कापा.
नाही, माझ्या याच्यात आहे.
थोडासा कापून घ्या मॅडम.
उभा घेतलाच नाही का सर? उभा घेतला ना तुम्ही राज?
की मुलींना बुद्धी कमी असते, पण आमच्या मॅडमला लय बुद्धी आहे. तर मॅडम, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांनी गुड विशेष द्या. जितके पण लाईव्ह असेल सध्या 5-6 जण. उद्या गाऊनवाली बाई गाणं रिलीज होत आहे.
Thank you.
तो यशांका पाहून आला.
अरे अर्ज किया है.
अर्ज किया है, अर्ज किया है, अर्ज किया है इरशाद.
जो सफर आहे, जो खूप कमी लोकांच्या नशिबाला पाहायला मिळतो. आणि ते जर कोणाच्या नशिबाला आलं असेल तर उदाहरण तुमच्या समोर आहे, एकदम झूम करून.
वा वा.
आणि हा, म्हणजे बाकी काही असो नसो, पण आम्ही आमच्या
तुम्ही बसा इथं.
नाही, ते जागा ते
नाही नाही, होतं ना सर, बस तुम्हाला जागा करून देतो.
एक मिनिट, मला बोलू द्या.
मित्रांनो, विषय असा आहे का खूप कमी लोक असतात जे जमिनीपासून तर आसमानापर्यंतचा सफर करतात आणि आसमानाचं पर्यंतचा सफर करून जमिनीवर राहणं ज्या लोकांना जमतं ना, ते त्याच्याही पेक्षा कमी असतात. आणि हे जे दोन लोक इथे दिसत आहे ना, ते त्यातले आहेत. आणि अशा लोकांचं बर्थडे सेलिब्रेट करायला मी जवळपास 100 किलोमीटरवरून आणि जो कॅमेरे धरून आहे ते जवळपास 70-80 किलोमीटरवरून, सगळे खूप खूप दूर दूरवरून आलेले आहेत. आणि खरंच खूप अभिमानाची बाब आहे. उद्या आमचा गाऊनवाली बाई, म्हणजे सगळ्यांच्या मूवीचा टायटल ट्रॅक असतो, प्रत्येकाच्या मूवीचा टायटल ट्रॅक असतो. सध्या बॉलिवूडमध्ये तो ट्रेंड आहे, पण कोणाच्या आयुष्याचा टायटल ट्रॅक जर बनला असेल तर ती फक्त ऑनली वन गाऊनवाली बाई. हे आपण आता इथं सिद्ध करून हा केक जो आहे बादाम पिस्ता.
मला नको दारू. त्याची आवश्यकता तुला लय आहे.
म्हणजे काही असो, किती चांगलं बोललो तरी पानसट जोक मारणार म्हणजे मारणार.
I don't like.
म्हणून आपण गाऊनवाल्या बाईला, गाऊनवाल्या सॉंगला, सगळ्या ज्या गोष्टी या फील्डशी जुळून आहेत सगळ्यांना, सगळ्यात महत्वाचं म्हणजे रश्मी मॅम यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, म्हणजे माझ्याकडून सुद्धा आणि तुमच्याकडून सुद्धा. आणि उद्या संध्याकाळी 7 वाजता पाहायला विसरू नका, रश्मी सोनवणे MH27 या चॅनलवर येणार गाणं गाऊनवाली बाई.
अरे राज, राज, थोडस घे.
बरोबर.
आता डायरेक्ट
लेना वहाँ पे मोबाईल मेरा.
भेटेपर्यंत मी 7 ऑगस्टला वाढदिवस साजरा करत होती. माझी मम्मी म्हणे सोमवारची झाली आणि मम्मी म्हणे कधी रविवारची झाली. मग मी 7 आणि 6च्या दोन कुंडल्या काढल्या, भावना जोडलेल्या. मग ते प्रूफ झालं की बाया 6 तारखेचा बर्थडे आहे आणि रिअली 6 तारखेचा बर्थडे आहे. नंतर हे फायनल झालं. मग सारंग सर भेटल्यापासून मग मी राईट टाइमवर माझा बर्थडे साजरा करून राहिली आणि आज इथपर्यंत पोहोचली. आणि खूप चांगलं वाटून आलं. पूजा, पूर्वा, संगीता ताई, राज, अजून आदेश, अजून धनंजय, बंटी सर आणि गुमशुदा व्यक्ती, खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे.
गुरुचं नाव आहे गुरु.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि माझा गुरु झोपेतून उठला बिचारा.
टेम्पल.
मनापासून धन्यवाद. माझा खूप चांगला बर्थडे सेलिब्रेट केला. खूप सगळ्यांचा सपोर्ट आहे. माझं गाणं जे येणार आहे त्या गाण्यामध्ये सगळ्यांचा इक्वल सपोर्ट आहे, इक्वल मेहनत आहे. कोणाची जास्त नाही, कोणाची कमी नाही. सगळ्यांनी सगळ्यांनी खूप मदत केली खूप. आणि मी सांगू शकत गाण्याचं टीजर आल्यावर एकदम रडू आलं होतं, पण आता उद्या काय होणार आहे माहित नाही.
चांगले आहेत, चांगले आहेत.
पण खूप खूप भरभरून प्रेम द्या. धन्यवाद. Thank you all of you. Birthday साजरा केला.
अंकुशदादा आणि त्यांच्या टीमचे सर्व मेंबरसुद्धा आलेले होते मॅमला भेटायसाठी, विश करायसाठी आणि छान वाटून आलं होतं मॅमला इतके जणं बघून. सो त्याच्यानंतर राज बघा काय करतोय.
सुदर्शन धारी करुणा विस्तारी राज आले आहो तुमच्या दारी. बोला बोला.
बड्डे सेलिब्रेशन संपलेलं होतं, सर्वजणं झोपून गेलेले होते आणि रात्रीचे वाजलेले होते 2:45. म्हणजेच गोष्टी करता करता सारंग सर, मी, आम्ही गोष्टी करता करता आम्हाला वाजलेले होते 2:45. त्याच्यानंतर मी उद्याला कुठला आउटफिट घालायचा आहे तर मी ते डिसाईड केलं. त्याच्यावर ज्वेलरी कुठली घालायची ते सुद्धा डिसाईड केलं. त्याच्यानंतर मी नवीन आउटफिट डिझाईन केलेलं होतं, त्याच्यासाठी मी हे झुमके आणलेले होते लावायला ओढणीला, पण ते लावायचे की नाही लावायचे ते मी नंतर ठरवणार होती. सो आता मला झोपायचं आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि अशीच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला मिळणार आहे आता. आणि गाऊनवाल्या बाईचं उद्या लॉन्चिंग आहे गाण्याचं, तर तुम्ही नक्की इव्हेंटला या. इव्हेंटला येणं नसेल होत तर रश्मी सोनवणे MH27 या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गाणं नक्की बघा आणि गाणं कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि भरभरून प्रेम द्या. So good night, take care, lots of love everyone.